नांदुरा तालुक्यातील पिंपळगाव धांडेमधील गट नंबर अठरा शेतकरी निलेश शेषराव धांडे यांच्या शेतातील थ्री फेज डी पी शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारीचा दाब जास्त असल्यामुळे तीन वेळा जळाली आहे. सदर डी पी साठ के व्हीची असल्यामुळे त्या डी पीवरती लोड येत असल्यामुळे सदर डी पी जळत असून आम्हाला शंभर के व्हीची डी पी मिळण्याबाबत वीज वितरण कंपनीला नागरिकांनी निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांचा या डी पीमुळे पाणी मिळत नसल्याने पिके मक्का, गहू, कांदा, गहू, हरभरा सदर पिके पाण्याअभावी होरपळून जात असून आम्हाला शंभर के व्ही डी पी लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. डी पी मिळाली नाही तर शेतकरी व संभाजी ब्रिगेड तीव्र आंदोलन करेल असा इशाराही वीज वीज वितरण कंपनीला देण्यात आला आहे.
पिंपळखुटा येथील साततारी डीपी येत्या तीन वेळे जळालेली आहे. हे डीपी साठ केवीची असल्यामुळे तिच्यावरती अतिरिक्त भार येऊ राहिला, तर अतिरिक्त भार आल्यामुळे ते जळत आहे. सतत जळ जळा जळत असल्यामुळे शेतकऱ्यांचे उभ्या पिकाचे गहू, हरभरा, मका अशा पीक असे पिकं उभे पिकं होर होरपळत आहे पाण्यामुळे. तर शेतकऱ्यांची मागणी आहे की बा शंभर केवीची डी पी लवकरात लवकर मिळण्यात यावी. असे न झाल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र आंदोलन छेडून आमरण उपोषण करण्यात येईल व याची पुढील जबाबदारी विद्युत वितरण कंपनी यांची राहील. जय जिजाऊ.